स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, आज आपण पाहूया घरच्या घरी restaurant style paneer biryani कशी बनवायची. मला 1 किलो पनीर बिर्याणीची ऑर्डर होती. मी इथे 1 किलो राईस घेतलेला आहे, लाँग ग्रेन राईस, आणि अर्धा किलो सर्व भाज्या घेतल्या, त्यामुळे त्याचं 1.5 किलो प्रमाण होतं आणि ही paneer biryani आपण 7-8 माणसं आरामशीर जेवू शकतात. तर इथे मी एका पॅनमध्ये आधीच क्रिस्पी ओनियन तळून बाजूला ठेवले आहे. त्यामध्ये टाकते 2 मोठे कांदे उभे पातळ चिरलेले आणि खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये घेतले मी 1 मोठी मसाला वेलची, 2 हिरव्या वेलच्या, तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यामध्ये टाकते मी 2 मोठे गाजर उभे पातळ चिरलेले आणि हिरवे मटार. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल. त्यानंतर ह्यामध्ये टाकते घरगुती लाल तिखट 1 चमचा, 1 चमचा काश्मीर लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद आणि 3 ते 4 मोठे चमचे biryani masala आणि चवीपुरतं थोडंसं मीठ. biryani masala घरच्या घरी केलेला आहे, तो कसा करायचा याचा व्हिडिओसुद्धा ऑलरेडी अपलोड केला, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. त्यानंतर इथे मी घेतला आहे पाव किलो paneer, त्याचे असे क्यूब्स करून घेतले, ते सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये टाकूया आपण 1 मोठा वाटी दही. दही मी छान फेटून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हळूहळू पाहू शकता तुम्ही कलर जो आहे तो खूप छान आलेला आहे आपल्या भाजीला. त्यानंतर ह्यामध्ये टाकायचं आहे ऑथेंटिक biryani पेस्ट, जी मी दावतची घेतलेली आहे. दावतची biryani पेस्ट बाजारामध्ये इझिली मिळते, त्यामुळे एक छान अरोमा येतो आपल्या बिर्याणीला. तर मी तीसुद्धा ह्यामध्ये टाकते आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर यामध्ये पुन्हा चवीपुरतं मीठ टाकते. लक्षात ठेवा, आपण सुरुवातीला थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ बेताने टाकायचं. मी ते चवीपुरतं मीठ टाकते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. दुसऱ्या साईडला मी लाँग ग्रेन राईस स्वच्छ धुवून त्यामध्ये खडे मसाले टाकून कुकरला एक शिट्टी काढून घेतलेली आहे. आपल्याला वेगळा राईस बॉईल करायची काहीच गरज नाही. अशा प्रकारे जरी तुम्ही राईस केला तरी खूप छान असा मोकळा सुटसुटीत होतो. आपली भाजी रेडी आहे, राईस रेडी आहे. आता मी इथे डब्यामध्ये लेअर लावून घेते. तर सुरुवातीला मी तळाला आधी राईस टाकलेला आहे, त्यानंतर जी बनवलेली भाजी आहे ती टाकायची आहे. पुन्हा एकदा वरून भाताचा लेअर लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला 3 ते 4 लेअर करायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही biryani केलात तर ती खूप छान होते, लगेच होते, फक्त थोडीशी पूर्वतयारी करावी लागते. आणि पाहू शकता बघता बघता आपले बिर्याणीचे लेअर किती छान पडले आहेत. काही ठिकाणी 1 किलो बिर्याणीसाठी अर्धा किलो राईस आणि अर्धा किलो भाज्या घेतल्या जातात, पण असं प्रमाण न घेता तुम्ही 1 किलो राईस आणि अर्धा किलो भाज्या घेतल्या तर 7-8 माणसांना व्यवस्थित पुरतं आणि खूप भाजी भाजीसुद्धा लागत नाही. आपले लेअर लावून झाले आहेत. आता इथे मी फ्लाईंग बर्डचं शाही biryani इसेन्स आहे ते टाकते, त्यामुळे बिर्याणीला खूप छान टेस्ट तर येतेच, पण कलरसुद्धा खूप छान येतो.
त्याचबरोबर इथे मी थोडासा राईस, शिजवलेला राईस बाजूला घेऊन त्यामध्ये थोडासा कलर मिक्स केला, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, तो सुद्धा वरून पसरवून घेते. काजू टाकायचे आहेत आणि जो क्रिस्पी ओनियन आहे तो टाकायचा आहे. इथे मी 4 ते 5 चमचे तूप टाकलं आहे. तुपाने एक छान टेस्ट तर येतेच, पण अरोमासुद्धा खूप छान येतो biryaniला. त्याचबरोबर इथे मी वाळवलेले पुदिना आणि कोथिंबीर आहे. हे कसं वाळवायचं घरच्या घरी याचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी अपलोड केला आहे. घाईच्या वेळेला जर कधी आपल्याला पुदिना किंवा कोथिंबीर नाही मिळाली तर हे खूप इझिली पडतं आणि याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो. तर नक्की ट्राय करा. एन्जॉय.